Hi guys, welcome back to my YouTube channel. तर कशात? I hope की सगळे मजेत असणार. तर आजचा ब्लॉग केलेला आहे कोल्यावरनं चालू. तर गाईज, आता आम्ही चाललेलो खाली. कशा झालोय?
पाणीपुरी खायला, पाणीपुरी, शेवपुरी.
तर येस गाईज, तर आता आम्ही चाललेलो आहे पाणीपुरी खायला खालती आणि उतरलो आहे आता. आणि आम्हाला आता लगेच आपल्या घरी पण जायचं आहे, कारण की आज आहे आपली पार्टी, म्हणजे पोपटीचं प्लॅनिंग केलेलं आहे आपण घरी. तर आता आम्ही चाललोय, खातो आणि लगेच निघतो घरी जायला, कारण की आम्हाला वेळ झालेला आहे पूर्ण जायला, घरी जायला. तर चला जाऊया आता. तर दक्षता, दक्षता, दक्षता. ओय ऐक, ऐक ना, तर तुला काय वाटतंय का आपण आता किती मजा करणार आहोत पोपटीत?
कुठे गेला?
हे पाणीपुरीवाला काय खाली बघ.
हाय.
हाय, चल चला. आता आपण पाणीपुरी खायला घेतो, नंतर सांगतो तुम्हाला काय येतं ते. कशाला असं मणी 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 हसतं नुसती काय. चला खाऊया पाणीपुरी. हा ब्लॉग आपल्या तुमच्या दादापर्यंत पोहोचला पाहिजे. काय आहे ते? हा, ती धूपची अगरबत्ती असते. घेतलंय खायला तेव्हा टाटली काय. चला गाईस, खातो, नंतर भेटतो. तरी तशी पाणीपुरी खाऊन आमचं झाडे आहे आणि आता आम्ही निघतोय वरती. वरती जाऊ का त्यांना खाली बोलू, कारण की पाय दुखतात आमचे वरती जाता जाता. आमच्या आत्याचं घर दाखवतो तुम्हाला इथूनच. बघा इकडं बघा हो, कुठं आता मी झूम करते. इकडे बघा, इथून यो दिसतं का? कम्प्लीट घर झूम केलं गाईस. आवडे वरती आत्या राहते आमची. तर चला, ए ये इकडं. गाईस, आमच्या चावी का कपणार आहेत का? बडी सोप जाऊ. गाईस, इथं आपण दोन कॅडबरी आणल्या होत्या आणि एक कॅडबरी आपल्याकडून वचकली गेलेली आहे. ही बघू शकताय तुम्ही. मामानी भाषेसला जायचं, मामूच भाषेच्या हाताशी वचकते. ते आता व्हिडिओ काढली म्हणून द्यायला आल्या आता. हा बघ गाईस, अर्धी कॅडबरी वापस घेतात ना. अख्खी खाली तुम्ही ना ना म्हणा ना मी ना माझी कॅडबरी खाली. गाईस, फायनली अशा रीते आम्ही माणसाला बनवलेला आहे इथून बर्फी घेऊन जाण्यासाठी. तर चला गाईस, आता निघतोय आम्ही आत्याला घेऊन. आत्याला घेण्यासाठी, एक माणसाला घेण्यासाठी किती पब्लिक आलेले आहे तुम्हाला दाखवतोय इकडे. मग काय दाखवू? गाईस, किती पब्लिक आलेले बघा डायरेक्ट. एक इकडे दीदी दोन, मामा तीन, मी चार, मम्मी पाच. पाच जण एक माणसाला घ्यायला आले. अख्खा खानदानच घेऊन आलंय.
तर चला आता जाऊया घरी. तर चला गाईस, आता निघलोय आपण आणि आता जाऊया घरी. घरी पोचल्यावर दाखवतो तुम्हाला. गाईस, आता पोचलेलो आहेत आपण आणि इकडे बघू शकतात पोपटीचं सामान फुल आलेलं आहे. गावठी शिंगा, मकांचं जुगाड. मग गाईस आम्ही काय बोलता बोलला गाईस. तर गाईस आता इथं आमचे शेठ माणसं बसलेले आहेत आणि बघू शकता घर पूर्ण रिकाम रिकामा काय आहे गाईस. आज गोंगाट काहीच नाही घरात. तर चला आमच्या <coughs> उठायला कोण असेल ना उठायला. ते आमचे सगळे पब्लिकच आहेत बाहेर बसलेले. त्या आणला का ना माणूस कोल्याशी घेऊन आले. मामा शेठ कसात इकडे बघा. काय बाबा पोपट केला माझा. आता डायरेक्ट चुलीला भेट द्यायला गेलेले इथशी. आणि गाईज आमचा व्हेज माणसांचा इथशी बनून झालेला आहे, फक्त त्यांचा 3 माणसांचा. आणि आता आमची पोपटी इथशी बनवायला घेऊया. हे पैसा फुल पैसा दे जरासं दे, 40-50 रुपये दे. काहीच तरी इथून आपलं थंडा आणि अंडी घेऊन झालेलं आहे, कारण की आपलं जरासं सामान झाल्यावर आपण नाक्यावरती डायरेक्टली येतो. नवऱ्याचा उपास धरली मी आता, स्वतःच बोलली ना उपास, मी अंदाज लावला. तर आता चला आम्ही आपल्या गाडी घेऊन गाडी तिथं पार्क केली, कारण की आपल्याला माहिती आहे त्याच्या नाक्यावर आपलं किती ट्रॅफिक असते ती. घेतलं आहे आता सगळं सामान, आता जाऊया घरी, कारण की आम्ही अर्धा सामान घेतो अर्धा ठेवून चालले. चला पकड मी गाडी वाटतं. तर चला गाईज आता गाडी काढूया आणि निघूया आता. तर चला गाईज निघालो आहे आम्ही आणि इथून आता नको नाक्यावरती इथं नावलीवर पोचलेलो आपण. चला आता जाऊया घरी, कारण की आपल्याला पोपटी करायला झालेला फुल टाईम आणि आपण अर्ध्याच वस्ती घेऊन आलेलो आहे. तर चला आता जाऊया घरी, गेल्यावर बोलतो आपण. तरी तशी गाईज आता आपण घर पोचलेलो आहे. चला जाऊ. कुठला शाबास, मला माहिती आहे ना भरोशाच्या माणसावर दिलतो मी. दर चल येऊन
ना फुटला
पोरले असेल मला माहित ना. तर चला गाईस तशी आता बघूया आपण काय झालेलं आहे. तर गाईस इथं मीट केलं. चला आता या करूया. गाईस तर आता घरी आलो होतो आणि वाटतं सगळे आज पोपटे आहेत, कारण की 2 दिवस एकादशी का काहीतरी आहे. आणि आता आम्ही चाललोय चारशे आणि या घेऊनशी गावात. चला आता जाऊया आणि तिकडं सगळं झालेलं आहे, ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. चला फक्त जाऊन शाखतीन शाखाचं आहे.
गाईस, इथं पोपटी भरायचं काम चालू आहे, बघू शकताय तुम्ही. इकडं टब भरून शिंगा घेतलेले आहेत, अर्धा टब भरून शिंगा, एक मडक्यात अर्धा टब भरून शिंगा येत आहेत नुसत्या. इकडं का आजचा आमचा पोपटी बनवणार आहे रोहित पडेल.
मसाला तुम्हाला खालती जाईल तो.
इकडं मसाल्याचं चालू आहे त्यांचा. गाईस.
मच्छीचे नाही केले.
आई.
पण हात लावले ना, त्यानं पण हात लावले गाणे ती कच्ची.
गाईस, आत्याला वाटलेलं इथंशी का आपल्या शिंगा कमी पडतील आणि या शिंगा इथंशी आम्हाला जास्त झालेल्या आहेत आणि त्या शिंगा आता या माणसांना देणार आहोत आम्ही.
मीच बघून तुम्हाला मागीन घेत नाही. म्हणून तुम्हाला मागीन घेत नाही. तुम्ही कधी पण बातकामधून करीत असता म्हणून तुम्हाला मागीन घेत.
भात भात मम्मी, मम्मी भात. हे आता काठी यंत्र मग काठी होत.
मिठाची बरणीच देतात आम्ही. दे बरणी, मिठाची बरणी धर. हे नको तो काही हात लावले. ए, तो काही हात लावले तुझ्या कारखान्यात.
जरा वर्षी टाकायचं राहतात.
काय त्या? ओ ताई, ओ ताई, ओ पिंकी ताई. इकडे पब्लिक लासून का.
आग विजलेली ना ती, म्हणून पेटवत होती.
फुकणी असली वाटते तुमची.
मग ते बा ओचकून नेली.
ओ ताई, अशा काय करता हो? आम्ही आग पेटवत होतो ना, माणूस आमची फुकणीच घेऊन चोरीला गेली फुकणी. हा.
आपण डान्स करू चल.
जा डीजे साऊंड जेवून ये, जा. Guys, तर इथं बघू शकता पार्टीला कोण कोण आलेले आहेत. आमचे माऊ मॅडम पण आलेले आहेत आमचे.
स्वीटी आहे.
ओय, हिने साफ केला का ग?
आ.
साफ केला.
इथं बघू शकतायत, आत्या आमचे कबुतरांचे गेम खेळतात. तिथं मम्मीला जनावरांचे गेम आहे यार, आत्याला कबुतरांचे गेम आहे यार. एक एक माणसाची पर्सनल चॉईस आहे बाई. मग के करायचं के म्हणजे सगळे एकत्र आणायचं. बाई, कसली खेळत धर आहे, धर आहे, धर यो धर, घाल तिचे, घाल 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 घाल, तू घाल घाल घाल, तू घाल.
माझी आई आहे.
अरे मार.
What's up, working? Welcome to world.
छ्या, मार नाही लगेच कंटेंट मिस झाला आमचा. के बोलली? बोल.
राहू दे भाऊ, तुम्हाला काही इलेक्शन झालं का? ठेवा तिकडं.
शिकवायला लागेल.
आमची गाडी बेंच होतात.
गाईस, आवरे बेंच येते, आवरे बेंच येते. मामाने साईडला गेले आणि मामा इलेक्शन बसणार आहे.
ए बसा.
मामाला वाट्या आ हॅलो. रोहितनी बनवलं का तुम्ही बनवलं बाहेर?
अगं बांधला तर पत्रावली बांधणार या. हो ना.
ते घे बरोबर.
काम साफ करायला लागतं.
थांबा, साफ करायला लागतं.
नाही, तुम्ही उठून सकाळची जाल खोल्याला, आम्हाला साफ करायला लागल.
काय?
घाण. अरे आहेत आमच्या असते असते आता आमचे मेंबर तशी जमा होत आहेत, बघू शकताय.
आता सरिता दशरथ पाटील आलेली आहे.
याचं स्टेज वरती आगमन झालेलं आहे.
दीपक भोपी आलेले आहेत.
तुमची भाकरी ना आलो आम्ही.
ही कोल्याची म्हातारी कोण आहे?
आम्ही ते बसासाठी काम करतो मला तेव्हा.
ना असं हाणायला लागते.
पकड. तर जरा मी साफ करतो हे धर.
तरी तशी आमची पोपटी पेटलेली आहे, फायनली पेटवलेली आहे, पेटली नाही गाईस. माचुंड बघा यांचं,
आणि वर
काटक्याचा भाराच बनले जसं की.
ते मामी मानलेली पोराच आहे.
कोणते काही वेगळीच उचलून आणली.
फ्राय नाही, ही उमावलेली आहे, उमावलेली, बुजलेली पण ना.
जर खार लागला ना तुझ्या गल्यांमध्ये मी पहिली मीठ टाकायला आलतीस ना.
रोहित टाक, रोहित टाक. हे दुकानं झाली बघ.
बारकी म्हणजे बस झाली.
अख्खा दुकानच उचलो शाले हो आमचे.
700 रुपयाला दाखवले.
बाबा बाबा बाबा, या काय. तशी आमची पोपटी झालेली तयार आणि आता पोपटी नेण्यासाठी आहेत आमचे दोन गाडी रेडी. चला आता घेऊन चले झाले.
त्याच्यामध्ये मार.
गाईस, यांची न्यायाची जी स्टाईल आहे ना, जोर सुटला, जोर सुटला तो बाबा हांडाच फुटला बाबा. इकडं बघ,
ए, ती भाजी कुठे आहे?
उपाशीत ठेवली असते आता या माणसाही, उपाशीत ठेवली असते आता.
येर लागलं काय? मिनी उपाशी नसत ठेवला.
अरे सुटली असती तर आली असती सगळी.
आई कुठं जाते टाकू?
काही सुवास एकच नंबर.
तर भाऊ तिकडे चपली घेऊन जा. आम्ही इकडे बसतो.
वापस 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 वापस.
हा?
काय बोलला?
ये मला तू इकडे बसली. ए शमड्या, इकडे बसली.
नाही, आम्ही बसतो इकडं.
ये. पोता द्या तो पोता. ये इकडे ये.
खायला.
चंदू
सरी नाही सोंगा.
गाईज, व्हेज नॉन व्हेज बघू शकतायत मेजवानी इकडे.
मुर्दे.
माणूस आऊस आहे इकडे खायला बघ तंगडी डायरेक्ट.
आमचा रॉंगच आहे. एक खोटं बोलतोय बघा.
बाई, पार्टी ना निसती कत्री सोय बघा. तर कसं वाटतंय तुम्हाला आज? बोलू शकताय दोन शब्द तुम्ही.
अरे, एक एक बसले.
Happy anniversary. अंडा करा मी ना गाईस या करायला पण या नाही.
कोंबडीने दिलाय.
मला वाटलं तुम्ही.
नाही, मी देत.